नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात भारतीय जनता पार्टी मावळच्या पदाधिकारी मेळाव्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. वडगाव मावळची सुप्रसिद्ध भिल्लारे बंधू यांची वेगळ्या चवीची श्री समर्थ भेळ आणि मिसळ. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचे वैशिष्ट्य मटकी मिसळ, निखारा मिसळ सोबत ताक किंवा सोलकडी, स्पेशल मिसळ, ओली व सुकी भेळ, स्पेशल पुलाव व पावभाजी. वेगळ्या ढंगाची, वेगळ्या चवीची. 15 वर्षापासून खवय्यांची एकच पसंती, श्री समर्थ भेळ. जुना मुंबई पुणे हायवे, वडगाव मावळ. प्रोप्रायटर संतोष भिल्लारे. श्री समर्थ भेळ. भारतीय जनता पार्टी मावळ विधानसभा सुपर वॉरियर्स बूथ कमिटी व पदाधिकारी मेळावा उत्साहात संपन्न झाला. कामशेत येथील गुरुदत्त मंगल कार्यालयात हा मेळावा पार पडला. मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुती अधिकृत उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ मावळ विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, सुपर वॉरियर्स व बूथ अध्यक्ष यांचा संवाद मेळावा पार पडला. याचबरोबर विधानसभा कोर कमिटीचे प्रमुख पदाधिकारी यांची बैठक घेऊन मावळ विधानसभा मतदारसंघातील संघटनात्मक कार्याचा आढावा घेऊन महायुतीतील सर्व घटक पक्षाशी समन्वय ठेवून कार्य करण्याच्या सूचना देण्यात आल्या. आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष भजन सम्राट नंदकुमार शेट्टे महाराज यांचा प्रवास प्रमुख सुनील वरगडे, माजी सभापती संतोष कुमार, मकरंद देशपांडे यांच्या शुभ हस्ते ज्ञानेश्वरी ग्रंथ व शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश भाजपा प्रभारी दिनेश शर्मा, भाजप पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, पुणे उत्तर जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे, मावळ लोकसभा समन्वय सदाशिव खाडे, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख योगेश बाचाल, मावळ तालुका अध्यक्ष दत्तात्रय गुंड, मावळ निवडणूक प्रमुख रवींद्र भेगडे, माजी सभापती गुलाबराव म्हाळसकर, युवा मोर्चा प्रदेश सचिव रघुवीर शेलार, प्रदेश निमंत्रित सदस्य जितेंद्र बोत्रे, युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब घोटकुळे, कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष किरण राक्षे, ओबीसी आघाडी जिल्हाध्यक्ष दत्तात्रय माळी, लोकसभा विस्तारक भूषण जोशी, विधानसभा विस्तारक रवींद्र देशपांडे, तळेगाव शहर अध्यक्ष अशोक दाभाडे, लोणावळा शहर अध्यक्ष अरुण लाड, देहूरोड शहर अध्यक्ष रवींद्र उर्फ लहू मामा शेलार, युवा मोर्चा अध्यक्ष नितीन मराठे, महिला मोर्चा अध्यक्षा सायली जितेंद्र बोत्रे आदींसह मावळ विधानसभा संघातील सर्व मंडळातील सरचिटणीस, सर्व सुपर वॉरियर्स, बूथ अध्यक्ष, आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी या मेळाव्यात मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर, क्या कहेंगे, आज बीजेपी के कार्यकर्ताओं का सुपर वॉरियर्स का जो यहाँ पे आपने मीटिंग लिया था, ये मीटिंग में बहुत सारे सुपर वॉरियर्स एब्सेंट थे.
ना, नहीं, आप बाद में देख रहे हैं, आज जगह कम पड़ गई.
कुछ नाराज
लोगों के जितनी सीटें हमने रखी थी वो सीटें कम पड़ गई, क्योंकि मैं समय से पहले आ गया था, तभी ये पूरा सीट भरा था। बाद में 150 सीटें और बढ़वानी पड़ी। हमारा 90% लोगों का उपस्थित हुआ है यहाँ पर और मैं कह सकता हूँ अद्भुत था आज का। आज लोग खड़े हो चुके हैं, आपने भी हुंकार देखी होगी इनकी। कार्यकर्ताओं में बीजेपी के जोश है और पूरा महाराष्ट्र एक होकर हमारा संगठन काम कर रहा है और महायुति को जोड़कर हम लोग काम कर रहे हैं।
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.